धारावी एक मोठं विधान केलंय त्यांचं असं म्हणणं आहे एकदा सत्ता हातात येऊ द्या आदानीच्या हातात दिलेलं प्रोजेक्ट हे माघार घेतल्याशिवाय राहणार नाही रद्द करणार म्हणजे याचा अर्थ असा की उद्धव ठाकरेंना धारावीकरांना जे आता घर मिळणार आहे हक्काच ते हक्काच घर मिळू नये ही स्पष्टपणे भावना उद्धव ठाकरेंची आणि महाविकास आघाडीची आहे हे त्यांच्या वक्तव्यावरून सिद्ध होतो अहो गरीबांना घर मिळणार आहे गरिबांना हक्काचं घर मिळणार आहे मग गरीबांना हक्काचं घर मिळत असताना जर उद्धव ठाकरे अशा प्रकारची भाषा करत असतील की आम्ही ते सगळं रद्द करू याचा अर्थ दारामितांच्या घराच्या स्वप्नावर लाथ मारण्याचं काम उद्धव ठाकरे करतायत अहो ती घर आधाने बांधू द्या अजून कोणी बांधू द्या पण शेवटी घर गरीबाला मिळतायत ना तिथे राहणाऱ्या प्रत्येकाला घर मिळतंय पण यांची भूमिका जी आहे ती जनताच्या विरोधी भूमिका आहे धारावीकरांच्या विरोधी भूमिका आहे आणि धारावीकरांना घर मिळू नये या एकाच भावनेतून अशा प्रकारची वक्तव्य उद्धव ठाकरे करताय कारण त्यांना त्यांच्या पसंतीचा कॉन्ट्रॅक्टर किंवा त्यांच्या पसंतीचा उद्योगपती धारावीसाठी घेऊन यायचं आहे कारण कमिशन त्याच वेळी मिळेल ज्यावेळी त्यांच्या उद्योगपती त्या प्रोजेक्ट साठी येईल हे साठी उद्योग उद्योग जे उद्धव ठाकरे भांडतायत ते कमिशनसाठी भांडतायत आणि कमिशनच्या पोटी धारावीकरांच्या घराच्या स्वप्नावर लाच मारण्याचं काम उद्धव ठाकरे करतायत पण ते कधीच शक्य होणार नाही कारण ही मुंबईतली जनता धारावीतली जनता आणि महाराष्ट्रातली जनता एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीलाच येणाऱ्या निवडणुकीत सत्तेवर बसवणार आहे त्याच्यामुळे ही स्वप्न जी आहे उद्धव ठाकरे यांची फक्त आणि फक्त स्वप्नच राहणार आहे ही वास्तव